या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नवरात्रीच्या घट विसर्जनाची माहिती घेऊया. त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये जय माता दी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदा गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमी अर्थात दसरा आहे. शास्त्रानुसार नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर नवरात्रीच्या शेवटच्या अर्थात दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन करावं असं सांगण्यात येतं. परंतु काही कुटुंबांमध्ये त्यांच्या पहिल्यापासून चालत आलेल्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार दसऱ्याच्या आदल्या दिवशी घट हलवले जातात व त्याच दिवशी नवरात्रीचा उपवास देखील सोडला जातो आणि मग दसऱ्याच्या दिवशी दसरा सण नेहमीप्रमाणे साजरा केला जातो. तर ज्यांच्याकडे नवव्या माळेला म्हणजेच दसऱ्याच्या आदल्या दिवशीच घटाचं विसर्जन होतं त्यांनी ते त्या दिवशी करावं. यंदा एक ऑक्टोबरला नववी माळ आहे, दसऱ्याचा तो आदला दिवस आहे. मग तुम्ही तुमच्या पद्धतीने घटाचं विसर्जन सकाळी करत असाल किंवा दुपारी करत असाल किंवा संध्याकाळी करत असाल, जी तुमची दरवर्षीची परंपरा असेल तेव्हा तुम्ही घटाचं विसर्जन करून घ्या. कारण पंचांगामध्ये घट विसर्जनाचा शुभ मुहूर्त फक्त दसऱ्याच्या दिवसाचाच दिलेला आहे. आता आपण त्याचीच माहिती घेऊया. तर बघा, बुधवारी एक ऑक्टोबरला संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी दशमी तिथी सुरू होईल व ती गुरुवारी दोन ऑक्टोबरला सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी संपेल. दोन ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि दसरासुद्धा आहे. तर सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे आटोपून घ्यावी. थोडासा अळणी भात शिजवून त्यानंतर तो भात थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये दही मिसळून घ्यावं. उपवास सोडण्यासाठी व देवीला महानैवेद्य अर्पण करण्यासाठी या दिवशी पुरणपोळी बनवली जाते. तर सकाळीच त्याही तयारीला तुम्ही लागू शकता. आंबाडीची भाजी व भाकरी या पदार्थाचाही नैवेद्य म्हणून मान असल्याने तुम्हाला आंबाडीची भाजी उपलब्ध झाली तर थोडीशी ती सुकी भाजी आणि एक लहानशी भाकरी आठवणीने करा. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, सकाळी म्हणजे सात वाजेनंतर कधीही तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही जिथे घट बसवलेला असेल तिथे बसा. घटाजवळ जे धान्य उगवलेलं असतं त्यातलं काही धान्य उपटून घ्यायचं आणि त्याची दोऱ्याला गाठी देत माळ बनवून घ्यायची. कारण घटाला आपण जी माळ घालत असतो त्याच्यासाठी आपल्याला सुईचा वापर करता येत नाही. ही माळ आपण आपल्या कुलदेवीच्या फोटोला देखील घालू शकतो.
आणि देवीला जी माळ आपण घालत असतो त्याच्यासाठी सुईचा वापर केला तर चालतो, पण आता घटाभोवती जे धान्य उगवलेलं असतं त्याची माळ आपल्याला काही ते धान्य सुईमध्ये ओवून त्याच्यानंतर दोऱ्यामध्ये ते घालून मग माळ बनवता येत नाही, तर आपण जशी घटाला माळ बनवतो त्याच पद्धतीने देवीच्या फोटोला घालण्यासाठी सुद्धा माळ तयार करून घ्यावी. तुम्ही या दिवशी देवीच्या फोटोला घालण्यासाठी म्हणून झेंडूच्या फुलांची माळ केली तरीही चालेल, कारण दसऱ्याला झेंडूच्या फुलांचा मान आहे. पण आपण जे घटाभोवतीचं जे धान्य असतं ना त्याचीही माळ करून देवीला आणि घटाला घालावी असं सांगितलं जातं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो मातीचा घट वर उचलायचा आहे आणि पुन्हा त्याच जागेवर ठेवायचा आहे. याचा अर्थ काय होतो, आपण घट हलवला. आता त्या घटामध्ये थोडासा दही भात टाकायचा. हे झाल्यावर मंगल कलश उचलायचा आणि पुन्हा जागेवर ठेवायचा. आता एक देवपूजेचं ताम्हण घ्यायचं किंवा मोठं असं ताट घ्यायचं आणि त्यामध्ये घटी बसवलेल्या प्रत्येक देवी देवतेच्या मूर्तीला स्नान घालून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त देवीचा टाकच या पूजा मांडणीमध्ये ठेवत असाल तर देवीच्या टाकाला तर आपल्याला स्नान घालून घ्यायचंच आहे, पण आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण बाकी देवी देवतांच्या मूर्ती म्हणा, टाक म्हणा, जे काही त्यांचं स्वरूप आपण ठेवलेलं असतं तर त्या सर्व देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं. आणि देवांच्या खाली आपण त्यांना घटी बसवण्यापूर्वी विड्याची पानं मांडतो आणि मग त्याच्यावर ते टाक ठेवतो किंवा मूर्ती ठेवतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, ती जी पानं असतात ना, सुकलेली पानं, देवांना वाहिलेली फुलं, ते सगळं काही उचलून घ्यायचं आहे आणि देवांना स्नान घालून घेतल्यानंतर आपल्याला ते पुन्हा त्याच जागेवर मांडायचे आहे जिथे आपण त्यांना घटस्थापनेपासून मांडलेले होते. कारण देवीची तळी भरल्याशिवाय सर्व देवांना आपण देवघरामध्ये ठेवू शकत नाही. सर्व देवी देवतांची पूजा करून घ्यायची, त्यांना फुलं वाहायची, धूपदीपांनी ओवाळायचं. त्यानंतर तुम्ही जर आंबाडीची भाजी आणि भाकरी बनवलेली असेल तर त्याचा नैवेद्य ठेवायचा आणि गणपतीची तसेच देवीची आरती करायची. समजा तुम्ही आंबाडीची भाजी आणि भाकरी बनवलेली नसेल तर मग तुम्ही गणपतीची आणि देवीची आरती करून घ्या. पुरणपोळीचा नैवेद्य जेव्हा तुमचा तयार होईल तेव्हा तो तुम्ही या सर्व देवी देवतांना दाखवा, देवीलाही अर्पण करा आणि त्याच्यानंतर तुम्ही नवरात्रीचा उपवास सोडायला मोकळे. तोपर्यंत काय करायचं, तुम्ही घटस्थापनेच्या मांडलेल्या पूजेतलं सर्व निर्माल्य काढून घ्यायचं आहे. जसं की तुम्ही या नऊ ते दहा दिवसांमध्ये घटाला ज्या माळी बांधलेल्या होता होत्या त्याही काढून घ्यायच्या. त्याचबरोबर आपण देवीसमोर पानांचा विडा ठेवलेला असतो, तांबूल ठेवलेला असतो, ते सगळं उचलून घ्यायचं. घटामध्ये लावलेली पानं, मंगल कलशातली पानं, तांब्यामध्ये आपण जे साहित्य टाकतो जसं की एक रुपयाचं नाणं, हळकुंड, सुपारी वगैरे, ते सगळं काही काढून घ्यायचं. कलशावरचा नारळ देवीसमोर फोडायचा म्हणजे वाढवायचा आणि त्याचा प्रसाद घरातल्या सर्वांनी खायचा.
तुम्हाला जर हाच नारळ तळी भरण्यासाठी वापरायचा असेल तर मग मंगल कलश संध्याकाळपर्यंत राहू द्या. तळी भरून झाल्यानंतर तुम्ही हा नारळ देवीसमोर फोडू शकता, म्हणजे वाढवू शकता आणि त्यानंतर मग मंगल कलशाचं विसर्जन करू शकता. दुपारी किंवा संध्याकाळी देवीची तळी भरली की त्यानंतर सर्व देवी देवतांची आपण देवघरामध्ये पुन्हा मांडणी करून द्यायची आहे. घटातलं आणि मंगल कलशातलं पाणी झाडाला घालायचं आहे, तुळशीला अजिबात घालायचं नाही. त्यापूर्वी तुम्ही मंगल कलशातलं किंवा घटातलं थोडं थोडं पाणी तुमच्या घरातल्या सर्व कोपऱ्यांमध्ये शिंपडू शकता, फक्त टॉयलेट आणि बाथरूमची जागा सोडून, आणि मग बाकी पाणी तुम्हाला झाडांना घालून देता येईल. त्याचबरोबर आपण पूजा मांडणी जेव्हा केलेली असते तेव्हा अक्षता देखील कलशाखाली म्हणा किंवा दे देवी देवतांना देखील आपण अक्षता वाहिलेल्या असतात, तर ज्याही अक्षता या पूजेतल्या असतील तर त्यांचा वापर तुम्ही दररोज थोडं थोडं पक्ष्यांना घालण्यासाठी म्हणून करू शकता. देवीला तुम्ही जर फुलोरा अर्पण करे केलेला असेल सातव्या माळेला किंवा तुमच्या कुलाचारानुसार कधीही, तर ज्याला आपण कडकणी असंही म्हणतो, तर तोही काढून घ्या. प्रसाद म्हणून तुम्ही तो थोडा थोडा करून खाऊन घेऊ शकता. तसेच घटाभोवती उगवलेले धान्य झाडांच्या मातीमध्ये मिसळून द्या. यातलं थोडंसं धान्य घेऊन महिला ते आपल्या केसांमध्ये दसऱ्याच्या दिवशी लावतात. तसेच काही धान्य तिजोरीमध्ये ठेवलं जातं, देवघरातल्या देवांना देखील वाहिलं जातं, कारण घटाभोवती उगवलेलं धान्य हे सुखसमृद्धीचं प्रतीक मानतात. अखंड दिवा दसरा झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी उचलावा. या दिव्यातली उरलेली वात मातीच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर ठेवायची आणि प्रज्वलित करून द्यायची. एक प्रकारे आपल्याला या वातीचा होम करून टाकायचा आहे. घटस्थापनेमधलं सर्व निर्माल्य जसं की पानं, फुलं, विडा हे सगळं साहित्य अशा ठिकाणी टाकायचं की जिथे ते कोणी ओलांडायला जाणार नाही. नैवेद्य अर्पण केलेला असेल, तुम्ही तो जेवणामध्ये खायला घेतलेला नसेल तर असा नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा एखाद्या पाळीव प्राण्याला खाऊ घातला तरीही चालेल. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीचं घट विसर्जन करायचं आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या घट विसर्जनाची संपूर्ण माहिती सांगितली. तरीही तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय माता दी.